सिंह राशीच्या लोकांनो, 18 जानेवारी 2025 आज खोली पूर्णपणे रिकामी ठेवून व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजपासून आनंदी दिवस सुरू होणार आहे, कारण येत्या 24 तासात तुम्हाला ही चांगली बातमी कळणार आहे. हा व्हिडिओ बघा, कारण ही खुशखबर एवढी मोठी आहे की जर कोणाला याची जाणीव झाली तर त्याला नक्कीच तुमचा हेवा वाटेल आणि काम होण्यापूर्वी त्याची नजर तुमच्यावर पडेल, म्हणजेच तुमच्या आनंदात अडथळा. गणपती महाराजांच्या कृपेने आजच्या दिवशी तुम्हाला एवढी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याला आज कोणती चांगली बातमी मिळणार आहे तुम्हाला ते लोकांपासून लपवून ठेवावे लागेल. याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी जर तुम्ही घर, वाहन किंवा कोणतीही मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आता तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. कुठून तरी अमाप संपत्ती मिळण्याची बातमी तुम्हाला खूप दिवसांपासून तुमच्या पसंतीची गाडी घ्यायची होती आणि पुन्हा पुन्हा अयशस्वी होत असेल तर आता तुम्हाला त्यात नक्कीच चांगला नफा मिळेल. तुमची नोकरी किंवा व्यवसाय तुम्हाला बढती मिळेल आणि तुमच्या कुटुंबाशी संबंधित काही बातमी तुम्हाला मिळेल. एखाद्या नवीन पाहुण्यांचे आगमन किंवा लग्नासाठी योग्य व्यक्तीचे लग्न होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी खूप दिवसांपासून काही करायचे होते तर आताही इच्छा तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुमच्या सर्व कष्टाला यश मिळणार आहे. तुमच्याकडून केले जाणारे काम तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळण्याची सुवार्ता मिळू शकते. हा काळ तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नसणार आहे. असे अनेक बदल तुमच्या आयुष्यात येणार आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समृद्धी येईल. पण ती टिकवण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. काही गोष्टी, काही चुका आहेत ज्या तुम्ही आजपर्यंत करत आलात, त्याची पुनरावृत्ती टाळावी लागेल, कारण कोणतीही व्यक्ती स्वतःचे नशीब स्वतःच घडवते आणि त्याच्याकडून झालेल्या चुका हा त्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि तुम्हाला या शत्रूपासून मुक्त व्हायचे असते. तुम्ही चुकीच्या लोकांचे समर्थन केले आहे. जर तुम्ही ऐकले असेल तर तुम्हाला त्यामधून बाहेर पडून तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही हे केले तर तुमच्या सवयी बदलल्या तर तुम्हाला नक्कीच मोठे यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, बऱ्याच वेळा असे घडते की अत्यंत आनंदात तुम्ही इतरांना सर्व काही सांगता आणि ते पूर्ण होण्याआधीच तुमच्या आनंदाच्या दुःखात रूपांतर होते, कारण काही लोक तुमचे लक्ष वेधून घेतात. तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे नेहमी अशा लोकांपासून दूर राहा जे तुमच्याशी चांगले वागताना तुम्हाला यशस्वी होताना बघू शकत नाहीत. म्हणून असे सांगण्यात आले की तुम्ही खोली रिकामी करा आणि हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला जी चांगली बातमी मिळत आहे त्याबद्दल कोणाला कळू नये. तुमचे यश पाहून तुम्हाला राग येतो, कारण त्यावेळी तुमचे तुमच्या नक्षत्रांनी केलेल्या उपासनेमुळे तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे, ज्याचा प्रभाव तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्हाला थोडं सावधान राहावं लागेल. तुम्हाला काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला चुकीच्या लोकांच्या संगतीत न पडता तुमच्या मेहनतीवर आणि समर्पणावर विश्वास ठेवावा लागेल, कारण यावेळी तुम्हाला 1000 पट लाभ मिळतील. तुमच्या मेहनतीच्या जोरावर गणपती महाराज होणार आहेत. तुमच्या कृपेने प्रत्येक क्षणी मेहनतीच्या तुम्हाला पुरेपूर फायदा होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण तुमच्या रागामुळे तुम्ही तुमचा स्वभाव गमवू शकता आणि तुमच्या हाताने केलेलं काम बिघडलं तरी आता तुम्हाला तुमची वागणूक बदलावी लागेल. तुमचा राग एखाद्यावर वाढतो, तुम्ही त्याच्या स्वाभाविकपणे बोला. समोरच्याला समजवण्याचा प्रयत्न करा. शिवीगाळ करू नका, भांडू नका किंवा रागाने बोलू नका. हळूहळू ते तुमच्यापासून दूर जातील आणि तुमचे शत्रू बनतील. याशिवाय तुम्ही तुमच्या घरातील किंवा कार्यालयात निष्काळजीपणाने काम पूर्ण करा आणि बनवलेल्या नियमांचे पालन करा. तुमचे कुटुंब आनंदित राहील. तुमच्या मुलांच्या कामावर बारीक लक्ष ठेवा, कारण त्यांनाही योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि त्यांची पावले भरकटत जाण्यापासून रोखण्यासाठी आणि त्यांना योग्य दिशा देण्यासाठी तुम्हीच मदत करू शकता. मग तुमचे कुटुंब आणि घर, तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर आहात आणि त्यांना वेळ देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला ते पैसे वाचवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील आणि या व्यस्त जीवनात तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी थोडा वेळ काढावा लागेल, जेणेकरून नातेसंबंध जुळतील. घरातील सदस्यांमध्ये सामंजस्य कायम ठेवा. श्री गणेशाला प्रसन्न ठेवण्यासाठी आणि त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी बुधवारी गणपतीच्या मंदिरात जावे किंवा आपल्या घरातील गणपतीसमोर लाडू अर्पण करावेत. 11 किंवा 21 दुर्वा अर्पण कराव्यात आणि गणेश चालिशाचा पाठ करावा. तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याला आज कोणती चांगली बातमी मिळणार आहे, तुम्हाला ते लोकांपासून लपवून ठेवावे लागेल. याबद्दल संपूर्ण माहितीसाठी कृपया पूर्ण व्हिडिओ पहा.
सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी जर तुम्ही घर, वाहन किंवा कोणतीही मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आता तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. कुठून तरी अमाप संपत्ती मिळण्याची बातमी तुम्हाला खूप दिवसांपासून तुमच्या पसंतीची गाडी घ्यायची होती आणि पुन्हा पुन्हा अयशस्वी होत असेल तर आता तुम्हाला त्यात नक्कीच चांगला नफा मिळेल. तुमची नोकरी किंवा व्यवसाय तुम्हाला बढती मिळेल आणि तुमच्या कुटुंबाशी संबंधित काही बातमी तुम्हाला मिळेल. एखाद्या नवीन पाहुण्यांचे आगमन किंवा लग्नासाठी योग्य व्यक्तीचे लग्न होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी खूप दिवसांपासून काही करायचे होते तर आता ही इच्छा तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुमच्या सर्व कष्टाला यश मिळणार आहे. तुमच्याकडून केले जाणारे काम तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळण्याची सुवार्ता मिळू शकते. हा काळ तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नसणार आहे. असे अनेक बदल तुमच्या आयुष्यात येणार आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समृद्धी येईल. पण ती टिकवण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. काही गोष्टी, काही चुका आहेत ज्या तुम्ही आजपर्यंत करत आलात, त्याची पुनरावृत्ती टाळावी लागेल, कारण कोणतीही व्यक्ती स्वतःचे नशीब स्वतःच घडवते आणि त्याच्याकडून झालेल्या चुका हा त्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि तुम्हाला या शत्रूपासून मुक्त व्हायचे असते. तुम्ही चुकीच्या लोकांचे समर्थन केले आहे. जर तुम्ही ऐकले असेल तर तुम्हाला त्यामधून बाहेर पडून तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही हे केले तर तुमच्या सवयी बदलल्या तर तुम्हाला नक्कीच मोठे यश मिळेल. सिंह राशीच्या लोकांनो, बऱ्याच वेळा असे घडते की अत्यंत आनंदात तुम्ही इतरांना सर्व काही सांगता आणि ते पूर्ण होण्याआधीच तुमच्या आनंदाच्या दुःखात रूपांतर होते, कारण काही लोक तुमचे लक्ष वेधून घेतात. तुमच्या आजूबाजूला असे काही लोक असतात जे नेहमी अशा लोकांपासून दूर राहा जे तुमच्याशी चांगले वागताना तुम्हाला यशस्वी होताना बघू शकत नाहीत. म्हणून असे सांगण्यात आले की तुम्ही खोली रिकामी करा आणि हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला जी चांगली बातमी मिळत आहे त्याबद्दल कोणाला कळू नये. तुमचे यश पाहून तुम्हाला राग येतो, कारण त्यावेळी तुमचे तुमच्या नक्षत्रांनी केलेल्या उपासनेमुळे तुमचे नशीब पूर्णपणे बदलणार आहे, ज्याचा प्रभाव तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्हाला थोडं सावधान राहावं लागेल. तुम्हाला काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला चुकीच्या लोकांच्या संगतीत न पडता तुमच्या मेहनतीवर आणि समर्पणावर विश्वास ठेवावा लागेल, कारण यावेळी तुम्हाला 1000 पट लाभ मिळतील. तुमच्या मेहनतीच्या जोरावर गणपती महाराज होणार आहेत. तुमच्या कृपेने प्रत्येक क्षणी मेहनतीचा तुम्हाला पुरेपूर फायदा होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल, कारण तुमच्या रागामुळे तुम्ही तुमचा स्वभाव गमवू शकता आणि तुमच्या हाताने केलेलं काम बिघडलं तरी आता तुम्हाला तुमची वागणूक बदलावी लागेल. तुमचा राग एखाद्यावर वाढतो, तुम्ही त्याच्या स्वाभाविकपणे बोला. समोरच्याला समजवण्याचा प्रयत्न करा. शिवीगाळ करू नका, भांडू नका किंवा रागाने बोलू नका. हळूहळू ते तुमच्यापासून दूर जातील आणि तुमचे शत्रू बनतील. याशिवाय तुम्ही तुमच्या घरातील किंवा कार्यालयात निष्काळजीपणाने काम पूर्ण करा आणि बनवलेल्या नियमांचे पालन करा. तुमचे कुटुंब आनंदित राहील. तुमच्या मुलांच्या कामावर बारीक लक्ष ठेवा, कारण त्यांनाही योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि त्यांची पावले भरकटत जाण्यापासून रोखण्यासाठी आणि त्यांना योग्य दिशा देण्यासाठी तुम्हीच मदत करू शकता. मग तुमचे कुटुंब आणि घर, तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर आहात आणि त्यांना वेळ देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला ते पैसे वाचवण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील आणि या व्यस्त जीवनात तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी थोडा वेळ काढावा लागेल, जेणेकरून नातेसंबंध जुळतील. घरातील सदस्यांमध्ये सामंजस्य कायम ठेवा. श्री गणेशाला प्रसन्न ठेवण्यासाठी आणि त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी बुधवारी गणपतीच्या मंदिरात जावे किंवा आपल्या घरातील गणपतीसमोर लाडू अर्पण करावेत. 11 किंवा 21 दुर्वा अर्पण कराव्यात आणि गणेश चालिशाचा पाठ करावा. तुमच्यावर आशीर्वाद आणि तुम्हाला खूप आनंद मिळत राहो. सिंह राशीच्या लोकांनो, 18 जानेवारी 2025 आज खोली पूर्णपणे रिकामी ठेवून व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.